या अद्भुत कथेतील रहस्य जाणून घ्या. हनुमान आणि शनीदेव यांची ऐतिहासिक भेट आणि शनिवारी हनुमानाची पूजा करण्याचे महत्त्व समजून घ्या. शनिवार हा शनी ग्रहाशी संबंधित दिवस मानला जातो, परंतु हनुमान भक्तांसाठीही हा अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. असे म्हणतात की जो शनिवारच्या दिवशी श्री हनुमानाची भक्ती करतो त्याच्यावर शनीचा कुठलाही प्रभाव पडत नाही. हाच संदर्भ घेऊन आज आपण एक अद्भुत कथा जाणून घेणार आहोत, जी श्री हनुमान आणि शनीदेव यांच्या संबंधावर प्रकाश टाकते. एका वेळेस त्रेतायुगात श्रीरामाची सेवा करून हनुमान अयोध्येत निवास करत होते. त्याचवेळी शनीदेव संपूर्ण जगात भ्रमण करत होते आणि लोकांना त्यांच्या कर्मानुसार फळ देत होते. एके दिवशी शनीदेव हनुमानाकडे आले आणि म्हणाले, हनुमान, माझ्या साडेसातीपासून आणि महादशेमुळे कोणताही शक्तिशाली योद्धाही त्रस्त होतो. तुझेही आता वेळ आली आहे. तुझ्यावर मी साडेसातीचा प्रभाव टाकतो. हनुमान हसले आणि म्हणाले, शनी महाराज, मी श्रीरामाच्या सेवेत व्यस्त आहे. जर तुम्हाला राहायचं असेल तर माझ्या शरीरावर स्थान घेऊ शकता, पण लक्षात ठेवा, मी रामभक्त आहे आणि रामसेवेपासून मला काहीही विचलित करू शकत नाही. शनीदेव हनुमानाच्या खांद्यावर जाऊन बसले. पण तेवढ्यात हनुमान रामनामाचा जप करत जसा अंजनी पर्वतावर उडाला, तसेच त्याने मोठमोठ्या झाडांमध्ये, पर्वतांमध्ये आपले शरीर घासू लागले. झाडांच्या फांद्यांमध्ये आणि दगडांमध्ये सापडून शनिदेवाला जोरात मार बसू लागला. थोड्या वेळाने शनिदेव वेदनेने ओरडले, हनुमान, मला क्षमा कर. मी तुझ्या भक्तीच्या आड आलो. मला मुक्त कर. हनुमान थांबले आणि शनिदेव खाली उतरले. त्यांनी हात जोडले आणि म्हणाले, हनुमान, तुझी भक्ती अपार आहे. तुझ्यावर कधीही माझ्या साडेसातीचा प्रभाव पडणार नाही. जो कोणी शनिवारच्या दिवशी तुझी पूजा करेल त्याच्यावरही माझ्या दशेचा त्रास होणार नाही. शनिवारला हनुमान पूजेचे महत्त्व. त्याच दिवसापासून हनुमान भक्त शनिवारी हनुमानाची पूजा करतात, त्याला तेल अर्पण करतात आणि रामनामाचा जप करतात. असे मानले जाते की हनुमानाची कृपा लाभल्यास शनीचा त्रास दूर होतो आणि जीवनात यश प्राप्त होते. ही कथा आपल्याला शिकवते की परमभक्ती आणि श्रद्धेच्या जोरावर कोणतीही अडचण दूर होऊ शकते. शनिवारी श्री हनुमानाची पूजा केल्याने शनीच्या अशुभ प्रभावांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात शांती व यश प्राप्त होते. जय श्री राम, जय Bajrangbali.